सूर्य चालला अस्ताला, पसरली लाली नभात, नदीत त्यांचे प्रतिबिंब जणू सोन्याचे आरसे. थंड वारा वाहत आहे, झाडे म्हणती गुज हळूच, किरणांचा खेळ चाले पाण्याच्या लहरीवरी. संत वाहणारी कृष्णामाई आणि तिच्या नितळ अशा पाण्यात सूर्यास्ताचे प्रतिबिंब कृष्णामाईच्या पुलावरून येणाऱ्या जाणाऱ्या माणसाच्या मनाचा वेध घेणारे आहे. कराड येथील सैदापूर विद्यानगरीला जोडणारा कृष्णा पूल दिवसभर हजारो वाहनांच्या आणि माणसांच्या गर्दीने भरून गेलेला असतो. कृष्णा कोयनेचा संगम होऊन पुढे कृष्णामाई म्हणून संत वाहणारी कृष्णामाई तीरावरल्या असंख्य सुखदुःखांना घेऊन अखंडपणे न थांबता पुढे संतपणे वाहत असते. अशा या कृष्णामाईचे सूर्यास्ताच्या वेळी कृष्णा पुलावरून दिसणारे अप्रतिम रूप मनाला उत्साह, आनंद देणारे आहे. पावसाळ्याने आता परतीला सुरुवात केली आहे आणि स्वच्छ निळे आकाश आता दिसू लागले आहे. या निळ्याभोर आकाशात अजूनही कुठे कुठे काळे पांढरे ढग दिसत आहेत. मावळतीला जाणारा सूर्य आकाशात आपली अद्भुत किरणे पसरून डोंगराच्या पलीकडे जाण्यासाठी सज्ज आहे, उद्याचा प्रकाश देण्यासाठी. हे निसर्गरम्य चित्र आपल्याला पाहण्यासाठी वेळ काढून कराड येथील कृष्णा पुलावर संध्याकाळी सूर्यास्ताला यावे लागेल आणि हा अनोखा सौंदर्य सोहळा मनात साठवावा लागेल, जो आपल्या मनातील नैराश्य झटकून नवा आनंद देईल. रन फास्ट न्यूज चॅनलसाठी प्राध्यापक Dr.DADARAM SALUNKHE, Karad.